नमस्कार मंडळी, आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी आणि बटरचे दर कमी झाल्याने राज्यातील दूध खरेदी दरावर परिणाम झाला होता. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत आले होते. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी दुधाला प्रति लिटर 30 रुपये स्थायी भाव आणि शासनाकडून 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. दुधाला नवीन दर 1 जुलैपासून लागू होतील. याबाबतचे निवेदन पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेमध्ये आज 2 जुलै रोजी केले. राज्यभरातील सहकारी संस्था, खाजगी दूध उत्पादक संघ आणि दूध उत्पादक शेतकरी यांची तातडीची बैठक घेऊन दूध उत्पादक शेतकरी आणि दूध उत्पादक संघाच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. राज्यातील सर्व खाजगी तथा सहकारी दूध संघाने शेतकऱ्यांना प्रति लिटर 30 रुपये भाव देण्याचे सर्वानुमते ठरले. तसेच शासन शेतकऱ्यास 5 रुपये लिटर अनुदान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करेल. त्यामुळे शेतकऱ्याला प्रति 35 रुपये मिळून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, असेही पाटील यांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. काही दिवसापासून आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर व बटरची मागणी कमी झाल्याने त्यांचे दर घसरत आहे. त्यामुळे राज्यात दूध पावडरचा मोठा साठा शिल्लक आहे. म्हणून राज्यातील जे उत्पादक, जे प्रकल्प भुकटी निर्यात करतात त्यांना प्रोत्साहन म्हणून प्रति किलोसाठी 30 रुपये अनुदान देण्याचा निर्णयही यावेळी शासनाने घेतला आहे. ही अनुदानाची मर्यादा 15,000 मेट्रिक टनाकरिता असणार आहे.